आवाज निघत नाही. म्हणजे देवना गाणं म्हणा ना कितला कंटाळा शे लोकेशले बायासले बी, बरोबर आहे का नाही? देवना बी वजन तिथला जोरमा म्हणा जिथला लगीना गाणं म्हणता, आणि त्या लगीना गाणं का जनाबाईना लिखेलेत का मीराबाईना लिखेलेत संतसना लिखेल शेत का? काही संबंध नाही, देव नाही धरम नाही. हो, मला ते आवडत होते आदिवासी लोकेसना लगीनमा सुद्धा देवना गाणं म्हणतस त्या. मला जातीपाती अजिबात आवडत नाही सांगायला, पण आहे ना काही काही गोष्टी काही लोक स्वतःला खूप मोठ्या जातीचे म्हणून घेतात, पण मला वाटतं की त्या आदिवासी लोकांकडनं काही काही गुण शिकण्यासारखे असतात. त्या जर लगीनमा ऊस तोडीश नाही येल राहतस, पहिला आदिवासी आम्ही देखूत ना मना घरना करते ना जाय दादाश्री ते नवरदेव नवरीले ते हनुमंतरायाला नैवेद्य देवाला जायत त्या. हो, पाणी पहिला पाणी पडे तो लग्न राहत त्यास ना, नव्या साड्या नेशेल उडे ते पहिलं पाणी, हो ते वादळणार सुटे त्या साड्या नाऱ्या उडेत, हो त्या टोपला म्हणा पापडणारा उडेत, आणि त्या गाणं म्हणत आदिवासी लोके, ए उठर उठर हनुमान तुला मानस, लगीन निगरणा निवतान तुला देनास. हा मी गाणं चाल बदलाय टाकेले, ए उठर उठर हनुमान तुला मानस, आणि लगीन निगरणा निवतान तुला देनास. हनुमान मंदिरावर जायत मारुती रायना मंदिरावर तरी सुद्धा भजन म्हणत त्या देवना गाणं म्हणत. हा आणि इथलं भारी वागणार आज ना, येरारले गाया बी दिले तर तरी राग रुसवा धरतत नाही त्या. येरारले गाया बी दिना तरी राग रुसवा धरतत नाही, बरोबर बहिणी व नव्या साड्या नेसेल पहिलं पाणी न वादळ सुटेल राहे त्या साड्या नाऱ्या उडे टोपला माई पापडे नारा उडे त्या येरारले सांगितलं नाही येता पापड लय नाही ये काही फिरणी वन ये ला लाली बिली लाव नाही काही फिरणी बाण सुरूत नाही लुगडा बिना यशेल कधी फिरणी य तरी राग नाही रुसवा नाही महाराज. नाही ते आपला स्वतःला बारी जात ना म्हणणारा, स्वतःला उजी बारी जात ना म्हणणारा. पंगत चालू रास आणि तो जवाई पंगत ना आजूबाजू फिरत, सासरा सांगस का हो जावाई तुम्ही जेवायला बसले नाही, मला कोणी सांगितलंच नाही, तुना फुटीन पाटा बांधा घ्यात या लोके खाय राहणार, तू चेंद्र आहे बुक्या बुक्या वातडा बाई जाशी रे, तू नाव ताटा काहीच काम पडाव नाही रे. हा मुकलाजले वयन नाही बरं, अजून जगानी पद्धतच लोकेशने बदलाई नाही. अरे सोडा ना, मी तू पण सोडा, सोडी मी तू पण तोच सुखी नाही का? नको नको मान नको अभिमान, सोडी मी तू पण तोच सुखी. अरे सोडून द्यायचं ना, काय फरक पडतो? एक नवरदेवनी माय मंडपमा जेवता जेवता पतरवायावर ते नोटीसने उभी राही गई. ती नवरीनी मावशी नवरीनी काकू नवरीनी माय रावण्या करे, ताई खायल्या ना ताई जिल्या ना, माल नाही खाणं माल नाही खाणं. मी म्हणतो चला बा आपण कीर्तन करत आपलं बरं वजन पडी. म्हणतो मावशी बसा ना जेवणले त्या बाया रावण्या करणार नाही. म्हणे महाराज माल नाही खाणं. म्हणतं का ब? म्हणे माल नाही खाणं. म्हणतो आई बहिणले काय बाधा होणार रे.
का बा का नाही म्हणतं मावशी? नाही म्हणे महाराज मी नवरदेवनी मायशे. म्हणतं मग काय जाय म्हणे मला खोबरान वाटी तरी लाई का म्हणे. म्हणताय असंच उलगेल वावर कास रे भाऊ. तू आठ दहा हजारनी साडी नेशेले, चार पाच तोळा अंगवर सोनं शे, काही काही बायास ना दहा दहा पंधरा पंधरा तोळं सोनं रास, दहा पंधरा तोळं सोनं अंगवर शे, दहा बारा हजारनी साडी नेशेले, पाच रुपयान कोबरान वाटीन करता दांगडो घाल देना वाय बारनी. हा, असं अजिबात करायचं नाही. जीवनाचा आनंद घ्यायचा. हा, तुम्ही लगीन मा जातीस त्या लगीनना गाणं राहतं सुमना, एक बी गाणं खरं राहत नाही, अख्खा लबाड राहतं. नवरीना बाप गोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना. खरं रास का बहिणी म्हणते? नवरीना बाप घोडे उना आणि वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना. खरं रास ते? खरं रास? एक नंबरनी लब्धवर जात रास. आटे चांगल्या आहेत बिचाऱ्या बाया, मी तर त्यांना सांग राहिना. आटे ना काहीच सांगणार नाही माले. खरं तर सांगू का दादाश्री, या बायां महिला मातांना बोलणं माझा अधिकारच नाही, पण मी एक विनोद म्हणून बोलतो बरं. मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही. तुमचा अधिकार किती मोठा आहे, माझ्यासारखे लाखो कीर्तनकार मरतील ना तरी तुमची बरोबरी करू शकत नाही. तुमचा अधिकार किती आहे सांगू का तुम्हाला? नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार या मायचा आहे. देव सुद्धा तुमच्या पोटी जन्म घ्यायला तयारी करतो, देव सुद्धा तुमच्या पोटी जन्माला यायला तयार असतो. तर माझ्यासारखा एक कीर्तनकार तुम्हा तुमचा दोष काढेल एवढा मोठा नाहीये मी, पण तुम्हाला सांगून जाईल. हा, बोलणं तर भरपूर आहे पण वेळ कमी आहे, त्याच्यामुळे जास्त बोलत नाही. पण तुम्हाला एक जाता जाता संदेश असेल, गाणं बिना असं जाऊ द्या, पण जो महत्त्वाचा संदेश आहे तो मला तुम्हाला सांगावा वाटतंय. जेव्हा मी एका अभंगातून चोखोबारायांचं चिंतन मांडतो ना, तर त्या चिंतनात नेहमी सांगतो, आमचे भाऊसोबाबा ऐकत राहतात, माझ्यासोबत बऱ्याच ठिकाणी असतात ते. चोखा मेळ्याच्या बायकोचं बाळंतपण करण्यासाठी जर विटेवरचा मालक चोखा मेळ्याच्या बहिणीच्या रूपात येत असेल, जगाचा मालक, बहिणीवर राग धरू नका बरं का, तुमचा अधिकार खूप मोठा आहे. आज जर तुम्हाला मी बोलत असेल तर तुम्ही माझे हात म्हणून मी तुम्हाला बोलेल, नाही का? हो, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, बुडत हे जन न देखवे डोळा येतो कडवडा म्हणून या. तुम्ही माझे हात म्हणून मी तुम्हाला हक्काने बोलेल. आणि गरमान गरमा जर एखाद भाऊ चुकावतोय ना, मायबाप जर किंवा मोठा भाऊ कानमा मारी बी बसणार ना, तरी बी गरमान गरमा मार खायला परवडस, म्हणजे तो दाखला चुकावत नाही, बरोबर आहे ना? पण जर चूक करीन बाहेर ना लोक कुमचाडी घ्या ते वायबार काम होई जास. त्यामुळे मी तुम्हाला घर नाही, मी तुमले बोलसू, दुसरा बोली त्यांना मुसळ पोट टाकसू. हां, मी तुमना पोरे आहे, तुमना भाऊ आहे, मी हक्कातीन बोलसू. हां, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आपल्या धर्माचं आहे ना काही काही नियम आहेत आणि त्या नियमाचं पालन तुम्ही केलं पाहिजे मायाव. आणि पहिला नियम मला असं वाटतं आपलं पावित्र्य राखलंच पाहिजे. पण दुसरा नियम असा आहे की स्त्रीने डोक्यावर पदर घेतलाच पाहिजे.
सासऱ्याला पप्पा म्हणा, सासूले मम्मी म्हणा, खूप सुशिक्षित व्हायचा. सासराले पप्पा म्हणा मला आनंद वाटस, सासूले मम्मी म्हणा, आई म्हणा मला आनंद वाटेन. पण सासरांसमोर जाताना डोकावर पदर लिशनीत जात जा बहिणी, कितल्या का शिकतीत नाही तुम्ही. म्हणजे <laughs> शिक्षण वाघिणीचं दूध आहे, ती काळाची गरज आहे. पण शिक्षण असं सांगस का डोकावर ना पोलो तिरपा कोशिले बहीण, असं सांगस का शिक्षण? अजिबात नाही ताई. आता तुझा भाऊ बोलतोय ताई, राग धरू नको बरं, कोणत्या ताईला राग येत असेल तर अजिबात राग धरायचा नाही, डोक्यावर पदर घ्यायचा. तुम्हाला सांगतो, तुम्ही छोट्या मोठ्या नोकरीला राहा, तुम्ही खूप श्रीमंतनी बायको राहा, पण डोक्यावर पदरल्या. उदाहरण म्हणेन सांगसू, आपला कानादेशनी पोरगीन कानादेशनी सुनबाई, जळगाव जिल्ह्याची बाई राष्ट्रपती झाली माय, काय नाव होतं? प्रतिभाताई पाटील. क्या बात आहे. एखादा फोटो दाखवा मायचा बिनपदराचा, आहे का कोणी बघितलाय का एखादा फोटो मग प्रतिभाताईना पदर पडेल असं? राष्ट्रपती वै गे माय, तरी डोक्यावर ना पदर पडू देत नाही. ही आपली संस्कृती आहे. राष्ट्रपती झाल्यावर डोक्यावरचा पदर पडू देत नाही. आणि मन बहीण बचत गटनी मिटिंगले जा आणि पोलो तिरपा कोचिले, ओ सांगू काकू पदरले व बहीण तू खिचडी वाटस ओ बहीण, अरे राष्ट्रपती पदरले, डोक्यावर पदर घ्यायचा माया हो, राग अजिबात धरायचा नाही, कारण आपली संस्कृती या डोक्यावर पदर, डोक्यावर पदर आलेले अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. डोक्यावर पदर लियल बाई जर देखा ना असं वाटत नाही बहीण नका मंदिर बांध टाकू भो, आणि I my नका पूजा करली भो, पाय पडली भो, असा जीव करस. आणि बिगर पदरनी बाई जर देखा ना मला असं वाटत ओ बापरे दिनले चुरेड कधी फिराय नाही भो, म्हणून पदर घेऊनच फिरायचं माया हो. राग अजिबात धरू नका बरं, पायपडी माफी मागेन बोल राहिनो. आको सांगू का, आको एक नवीन वस्त्र येले दादासाहेब, समजी घे त्यातले नाही ना ते गाऊन कताई नाही येले चाल ते मला दिक ना ना दुकान माका दिके ना चाकू घाली सुद्धा माट टाकसो मी त्याला. त्या गाऊननी इथला सत्यानाश करेल शे. बहीण शरीरले काही व्याधी होईन, काही त्रास आहे नक्की घाला, मी विरोध करणार नाही. काहीतरी शरीरले त्रास आहे घाला, पण शरीरले त्रास आहे मनुष्यन जर घाला त्या आपला आपला जो रूम आहे त्या रूममा घालेले अनंत टेस खायले अनंत टेस पडी राहा ना बहिणीसून. बाकीन्या बाया गाऊन घालीन बटा गाव पिरी येतीस भू. हा आणि ते गाऊन काय माप मारास का? हा ते माप मारास का? आडून दुडून सत्यानाश राहतो. हो गाऊन घालेल बाईले जर देखा ना आपण बाजरीवर ना चिडा उडवाल नाही त्या शेतकरी असा लाकडे काढता का, तशी दिकस बाई. हा बहीण तून पाय पडत सोनचिडी गाऊन जर घाला ते बाहेर नको निघत जाऊ बहीण, कारण गाऊन घालेन तुला जरी एखादानी कच्ची मत ना रातना टाइमले दकिले ना बॅन मर जाई तो.
म्हणून तुम्ही काय करत जा माहितीये का, मन ध्यान आहे, तुम्ही फक्त ध्यान ठेवा मनकडे. तुम्ही गाऊन घालत जा पण गरमान गरमा झोपी राहत जा बहिणीसवर. आपली संस्कृती टिकली पाहिजे. सासू सासऱ्यांना मायबाप म्हणलं पाहिजे तुम्ही, नाही का? आणि सासू सासरासले बी सांगत, हा सासरासले बी सांगत, तुमले वाटच होई ना सुनबाईन मालदकीन पदर लेवायला पाहिजे. आपण बी आपली लेवल सोडा नाही. पहिला सासरा असा होतात ना, सुनबाईंसमोर बायकोन संगे बोलत नाही, नको बो मना जर बोला मा तोल घ्यात मन सुनबाई काय विचार करी, मन सासरा बी असा दिकस माई येडा. पहिला सासरा सुनबाईले घाबरेत, बायकोन संगे बोलाले, एवढी मर्यादा होती. आणि आतेना सासरा ती सुनबाई गरमा पिरस नाही एवढशी चड्डीवर असा खुर्चीवर बटस, ओ भाऊ चड्डी घाल रे, ओ म्हणा काका, ओ भाऊ तू इथलची चड्डी घालशी, ती बहीण कसाल पदरली रे, ओ आई बा काय दांगडो घाला बो तुम्ही, काय सत्यानाश करणार लावा रे, ओ म्हणा दादा सोन, अरे तुम्ही पुढ्यात चड्ड्या घालत जा रे, इथलची चड्डी घालीन गरमा फिरत बानट सुरत ना. नुसतं त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवून चालणार नाही, आपल्याला सुद्धा नियमाचं पालन करावं लागेल, बरोबर आहे का नाही? हो, आपले बी नियम पालन करणं पडेल. आणि तुम्ही बी बहिणी सोन, हा वेळ ते भरपूर पैकी माल बी सुधरी राहिलं नाही, काय करू असं. या तरुण भाऊशी माले ना नाश्ते फराळ दिना खरी, पण फराळ मका नशा ना गोया बिया टाक दिन का माल सुधरी राहिना नाही. त्या माल नुसता इशारा करा ना, तो आप्पा असा फाट वय घ्या आवरणा. कसं असतं माहिती आहे का? चतुर को चतुर मिल गया कर ले दो दो बाता, चतुर को चतुर मिल गया कर ले दो दो बाता, और गधे को गधा मिल गया तो खा ले दो दो लाता. जेव्हा माणसं आपल्या मनासारखी भेटली ना तर माणूस जरा बेभान होतो आणि मोकळ्यापणानं मत मांडण्याचा प्रयत्न करतो, नाही का? पण जेव्हा आपल्या मनासारखे लोक भेटले तर, आणि आठे तसंच होईल बटा. तरुण भाऊ इथला दिलदार आहेत, त्याच ना चेहऱ्यावरनं ते आनंद देखील नाही, मला असं वाटे ना तटेनं नाचानं सुरू कर देऊ का काय भाऊ. हा, इतकं भारी वातावरण. आणि बघा ना, खरं तर हा स्वयंपाकाची वेळ आहे, पर स्वयंपाकाच्या वेळेत सुद्धा माझ्या माया मावल्या येऊन बसल्यात. माया हो, तुम्हाला खरंच धन्यता द्यावी तेवढी थोडी आहे खरंच हो. पण तुमले फक्त एक विनंती असेल बहिणी, म्हणून लगींना जे गाणं म्हणतास ना त्यांनापेक्षा देवना बी गाणं म्हणत जा. तुम्हाला त्या एक बी गाणं खरा राहत नाही. एक बाई गाणं म्हणत राहीन, ती त्या गाणानं बोलासा होता, तर ताईनो ना मना दादा उना मी ते समजी गऊ ना, माय मना हिरो उना, तर ताईनो ना मना बापू ना मी ते समजी गऊ ना, माय मना गोविंदा उना. मी म्हणतो आपल्या मुंबई जाणं काही शक्य होत नाही, आपल्या गावमा गोविंदा आली याला देखील येऊ म्हणतं. जी काकू गाणं म्हण राहील ती त्यांकडे गो म्हणतं, काकू मला गोविंदा काढू बहीण म्हणतं. ती काकूने मला गोविंदांकडे हात काढा, गोविंदा लाईट खाली उभा होता तर देखील नाही इथला नियागार होता भाऊ. म्हणता गोविंदा आहे तू ना, तवच ना म्हणा भरोसा झोपडी गेला लब्बट रास म्हणता जात.
आको एक गाणं राहतीस ना, खेचर ना गाणं. कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया पेड़ा लाया हो गई खाने को तैयार. असंच राहस ना बहिणीवर. वो तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी लागी रे तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे
तेरी अच्छी बनेगी.
आणि संतांचा संग लाभल्याच्या नंतर संत संगतीचा परिणाम काय होतो की तो भगवंताची प्राप्ती करून घेतात, करून देतात. हो. आणि संतांच्या सोबत राहिल्याच्या नंतर, संत वाचल्याच्या नंतर कळतात आणि मग त्यांचा संदेशही आपल्या लक्षात येतो की आपण आलो.
काय सांगू सुख संत संगतीचे, काय सांगू सुख संत संगतीचे, काय सांगू सुख संत संगतीचे, काय सांगू सुख.
नाही ते संगतीचे काय
सांगू सुख संत संगतीचे, काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
वा, अर्थात प्रमाण खरंच योग्य होतं, पण आपल्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे आपण गायनात वेळ खर्च न करता धावतं सांगतोय. हम्म. नाही काय लेकरू येते उजवे घेत कितलं होते, एक दीड वर्षानं पोरगं आहे, <laughs> त्याला काय कळत बिचाराले, एवढंसं पोरगं आहे. हो, मुलं देवाघरची फुलं असतात नाही का. छोटं लेकरू येते, वर्ष दीड वर्षानं पोरगं आहे, त्याला काय कळ राय ना. आटे शानला शानला किडा पाडतस त्या इथं लेकरूला काय समजा.
वा वा.
तुकोबाराय सांगतात, भैया अरे आपला जन्म कशासाठी? तो भगवंताच्या प्राप्तीसाठी. आणि भगवंताला आपलं करा रे. तुम्ही नको त्या गोष्टी आपल्या करण्यापेक्षा भगवंताला आपलंसं करा. मग कोणत्या देवाला करा? देव कसलाही असू द्या. जसं की फॉर एक्झाम्पल नदीतलं पाणी, नाल्यातलं पाणी, गटारीतलं पाणी सगळं जमा होतं ते समुद्रामध्ये. जसं सगळं पाणी समुद्रात जमा होतं तसं भक्ती कोणचीही करा ती भगवंताला प्राप्त होते. आणि ती भगवंताला प्राप्ती होते त्या देवाला आपलंसं करायला तुकोबाराय सांगतात अभंगाच्या प्रथम.
आपुला तो एक हो देव करुणी घ्यावा हो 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 आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा. हो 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 आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे.
हाय रती माईके
दुखाची जनते. रती
माईके दुखाची जनते.
साध्या सोप्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता वाजले तुमचे, बघा बरं मोबाईल, पावणे आठ झाले ना? हा, सात चाळीस ना? म्हणजे तुम्हाला टाइम पुरावा घ्या ना मग. हा वय घ्या ना ते. हा को हा को काय सांगू मग? खरं तर मला अपेक्षा अशी होती की मी रात्री कीर्तन करायला पाहिजे, मग बारा लगून चालतं तरी बी उभाटी ना आकल तू गागर पाडीन. पण नेमका मावर दबाव दुसरा शे अगो, मला पुन्हा नऊ ते अकरा कीर्तन करायचंय नाही का? ठरलेलं होतं आपलं पाच ते सात, पण मीच लेट झालो अर्धा तास, म्हणून साडेपाच ते साडेसात कीर्तनाचा टायमिंग होता, मी अर्धा तास लेट झालेलो आहे. बरोबर आहे ना दादाश्री? बरोबर आहे ना? मग हा विषय असा शे, तुम्हाला टाइम रीतशीर पुरावे जायचे, पण जर तुम्ही अजून सांगशात दहा पाच मिनटं बोला ते मी बोलसो. बोला ना, बोलू? हा आठपर्यंत बोलू का? क्या बात आहे काकाश्री, नक्कीच बोलसू. पण दादाश्री तुम्हाला माहिती असेल नियम काय असतो. असं नियम असा असतो, जर तुम्ही शेतकरी शेत, तुम्ही जर मजूर निंदायला लई घ्यात आणि पाच वाजी घ्यात, त्यासना सुट्टीना टाईम होई घ्या, आणि तुमले जर वावर व वाढले नाही त्यासले बोलणं पडत भाऊ जास्ती कमी होई जाई, पण तिथलं कर द्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हरकत नाही, आठ वाजेपर्यंत मी पण बोलणार आहे, काळजी करू नका. फक्त आता नित्यनियमाप्रमाणे आपले पावणे दोन तास पूर्ण झालेले आहेत. सगळ्यांनी काय करायचं, हातानं टाळी मुखाने नामचिंतन करायचं. अजून पंधरा वीस मिनिटं बोलेल, काळजी करू नका. सर्वांनी अंतकरणापासून टाळी वाजून भजन गायचे.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.